कायद्याविषयी बोलू काही.
नमस्कार श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात मी तेजा दुर्वे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, दिवसेंदिवस लैंगिक अत्याचारांचं प्रमाण वाढत आहे. यामध्ये निरागसतेचा मात्र बळी जात आहे. ही विकृत मानसिकता का तयार होते, त्याची कारणं काय आहेत? अशा दुर्घटना, असे अत्याचार घडण्यापूर्वीच आपण त्यांना थोपवू शकतो का? असे अत्याचार करणाऱ्या विक्षिप्त मनोवृत्तीच्या व्यक्तीच्या देहबोलीतून, चालण्या बोलण्यातून, स्पर्शातून आपल्याला काही संकेत मिळू शकतात का? ते आपण ओळखू शकतो का? आणि हे असे ओळखणं जे आहे याच्यामुळे आपण वेळीच सावध होऊ शकतो, स्वतःला आणि आपल्या पाल्याला वाचवू शकतो. अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कसा ओळखावा याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट तेजस्विनी पेडणेकर मॅडम. त्यांचं स्वागत करूया आपल्या या कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर चांगल्या भावनेनं केला जाणारा स्पर्श आणि वाईट भावनेनं केला जाणारा स्पर्श याविषयी आपण काय सांगाल सुरुवातीला?
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे खरोखरच हा अत्यंत गंभीर विषय आहे. म्हणजे लहान मुलांवरचे जे अत्याचार, लैंगिक शोषण त्यांचं जे होत आहे, हे जर आपण बघितलं तर हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे असं आपण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आजकाल लहान मुलांचा विनयभंग आणि शारीरिक शोषण खूप सर्रास झालं आहे. म्हणजे आपण दररोज वृत्तपत्र उघडलं तर त्यामध्ये एक तरी अशी बातमी असते किंवा टीव्ही सुरू केला तर एक तरी बातमी आपण अशी ऐकतोच. याला बळी पडणारी मुलं ही अगदी अजाणत्या वयाची असतात.
खरंय.
खरं तर स्पर्श ही खूप छान संवेदना आहे. म्हणजेच काही वेळा आपण ज्या भावना शब्दात व्यक्त करू शकत नाही त्या स्पर्शाद्वारे फार सहजपणे आणि अधिक परिणामकारकरित्या व्यक्त करू शकतो. पण आजच्या या युगात आणि अशा वातावरणात पालकांनी त्यांच्या मुलांना योग्य आणि अयोग्य स्पर्शाबद्दल शिक्षित करणं अत्यंत महत्वाचं आहे.
खरं तर मॅडम, लहानग्यांचं ते वय इतकं निरागस असतं ना की त्यांना बऱ्याच गोष्टींची अजून जाणीवही झालेली नसते. त्यावेळेस मात्र दुर्दैवाने का असेना आपल्याला त्यांना या गोष्टींची जाणीव करून देणं आता गरजेचं झालंय.
हो.
म्हणजे लहानग्यांच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक तिऱ्हाईत व्यक्तीच्या बद्दल पालकांनी संशय बाळगावा का, असाही प्रश्न कधी कधी पडतोय. तर ही जी संकल्पना आहे म्हणूनच आणखी सविस्तरपणे जाणून घेणं गरजेचं आहे. तर थोडं विस्तारानं समजावून सांगा.
हो, नक्कीच. आता आपण बघितलं म्हणजे अगदी आपण बोलीभाषेत नेहमी हा जरी इंग्रजी शब्द असला तरी आपण फार सराईतपणे वापरतो की Good Touch आणि Bad Touch.
हो.
तर आपण मराठीत याचा अर्थ समजून घ्यायचं झालं तर Good Touch आणि Bad Touch म्हणजे चांगला आणि वाईट स्पर्श, योग्य आणि अयोग्य स्पर्श किंवा सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श असं आपण म्हणू शकतो.
सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्शाबद्दल पालकांनी मुलांशी बोलणं हे अत्यावश्यक आहे. हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि मान्यही आहे.
बरोबर.
पण या विषयाबद्दल मुलांशी नेमकं काय आणि कसं बोलायचं याबद्दल मात्र पुरेशी माहिती पालकांनाही नाही.
अगदी.
आपण हे असं काहीतरी मुलांशी बोललो तर मुलं घाबरून जातील किंवा या विषयाबद्दल आढी बाळगतील किंवा कुठल्याही तिराईत माणसावर म्हणजे आई वडील सोडून इतर कुणावरही ते विश्वास ठेवू शकणार नाहीत.
बरोबर.
अशी भीती पालकांच्या मनात असते. म्हणजे मुलं याला कसा प्रतिसाद देतील हा विचारही त्यांच्या मनात येणं स्वाभाविक आहे. मुळात सध्याचे पालक याविषयी अधिक जागृत झाले आहेत असं आपण म्हणू शकतो. कारण जर मुलांनी असे प्रसंग आपल्या आई वडिलांना किंवा मोठ्या भावंडांना किंवा घरातील एखाद्या वडीलधाऱ्या व्यक्तीला, आजी आजोबा असतील, काका काकू, मामा मामी, कुणीही जर सांगितलं तर त्यांना योग्य ते सहकार्य मिळणं अपेक्षित आहे. कारण असे प्रसंग जेव्हा घडतात तेव्हा तो करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेवाईकांमधलाच किंवा ओळखीच्यातलाच कुणीतरी असतो.
अगदी.
आणि सुरुवातीला नेमकं आपल्याशी काय घडतंय हेच मुलांना कळत नाही.
बरोबर.
आणि हे जे करणारा व्यक्ती असतो ते आधी थोडंसं करून बघतो, मग तो मुलगा कसं रिॲक्ट करतो, घरात कुणाला सांगतो का, काही होतं का, असं मिळून ते हळूहळू पुन्हा त्याचं प्रमाण आणि वाढू शकतं. त्यामुळे काय होतं की हे प्रसंग मुलांना आपल्या आईवडिलांना आपण सांगू शकतो, त्यांच्याबद्दल तेवढा विश्वास आपण निर्माण करणं गरजेचं आहे. बऱ्याचदा हे असे प्रकार आहेत ते जवळचे नातेवाईक किंवा मित्रपरिवार किंवा शाळेतील किंवा खाजगी शिकवणीतले शिक्षक किंवा कर्मचारी किंवा स्कूल बसचे जे चालक असतात किंवा रिक्षा चालक किंवा अशी जी माणसं मुलांच्या संपर्कात रोज येतात यांच्याकडून होतात. आणि मुलांना याविषयी कुणाला सांगावं किंवा अशा प्रसंगातून स्वतःला कसं वाचवावं याचं ज्ञान नसल्याने ते अडचणीत येऊ शकतात. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा यात काय आहे की हा प्रसंग हा विश्वासातल्याच माणसाकडून होतो.
अगदी.
म्हणजे आई वडील म्हणा किंवा काका काकू म्हणा किंवा अगदी सख्या भावाकडून सुद्धा असे प्रसंग घडल्याची उदाहरणं बरीच आहेत.
बरोबर.
त्यानंतर कोण येतं विश्वासातलं मुलांच्या, तर शिक्षक. त्यानंतर कोण येतं तर शाळेतले कर्मचारी. म्हणजे अगदी बदलापूरचा आपण प्रसंग बघितला तर तो शाळेतला कर्मचारी होता. किंवा कोण असतं तर बस मामा, रिक्षा मामा, ही लोक ज्यांच्यावर मुलं विश्वास ठेवत असतात.
बरोबर.
यांच्याकडून हे होतं. आणि मग मुलांना त्यावेळेला जर ज्ञान नसेल की अशा वेळेला आपण काय वागलं पाहिजे, आणि मुळात काय होतं त्यांना चांगला आणि सुरक्षित स्पर्श आणि वाईट आणि असुरक्षित स्पर्श म्हणजे काय याची माहिती आपण देणं फार गरजेचं आहे.
अगदी बरोबर मॅडम, तुम्ही जसं म्हणालात ना तसं पालकांसाठीच एक खूप मोठं आव्हान आहे, कारण लहान मुलांचं ते वयच नसतं हे सगळं जाणून घेण्याचं, तर त्यांना समजवायचं नेमकं कसं हा पण एक मोठा प्रश्न आहे. तर चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श म्हणजे नेमकं काय हे आपण समजावून सांगूया.
हो, अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर एखाद्या व्यक्तीने आपल्याला केलेला स्पर्श आपल्याला आवडला किंवा सुरक्षित वाटला तर तो Good Touch. पण जर तो स्पर्श नकोसा वाटत असेल, मग ती व्यक्ती कोणीही असो, कितीही जवळची असो, तरी तो Bad Touch. चांगला स्पर्श म्हणजे कोणत्याही प्रकारचा शारीरिक संपर्क ज्याने एखाद्याला सुरक्षित, आरामदायक किंवा आनंदी वाटतं. मग यामध्ये काय येतं? मिठी किंवा आता लहान मुलांमध्ये फार हायफाईव्ह देणं आलंय किंवा पाठीवर थाप याचा समावेश असू शकतो. या उलट वाईट स्पर्श म्हणजे असा शारीरिक संपर्क ज्याने एखाद्याला अस्वस्थता किंवा भीती वाटणे. यामध्ये एखाद्याच्या परवानगीशिवाय त्याला जवळ घेणे किंवा त्याच्या खाजगी जागी स्पर्श करणे किंवा दुखापत होईल अशा पद्धतीने स्पर्श करणे यांचा समावेश असू शकतो. चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श तुम्ही मुलांना वेगवेगळी उदाहरणं देऊन सुद्धा समजावू शकता, म्हणजे मुलं ते अधिक परिणामकारकरित्या समजू शकतील. म्हणजे Good Touch हा आपण एकमेकांवरील प्रेम, काळजी किंवा पालनपोषणाची भावना दर्शवण्यासाठी वापरतो. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर सौम्य मिठी मारणे, डोक्यावरून हात फिरवणे. या उलट वाईट स्पर्श हा एक प्रकारची जबरदस्ती दर्शवणारा किंवा नकोसा वाटणारा असतो. उदाहरणार्थ जोरात गालगुच्चा घेणे किंवा खाजगी भागांना स्पर्श करणे. आपण आपल्या मुलांना कोणता स्पर्श स्वीकार्य आणि कोणता स्पर्श अस्वीकार्य आहे हे शिकवलं पाहिजे आणि जर कोणी असं करत असेल तर त्याला नाही म्हणून विरोध करायला पण शिकवलं पाहिजे. आता चांगल्या स्पर्शाची उदाहरणच बघायची झाली तर पालकांकडून मिठी किंवा चुंबन घेणे, पालकांनी आंघोळ घालणे आणि आंघोळ घालत असताना खाजगी भागांची स्वच्छता करणे, शिक्षकांनी पाठीवर थाप देणे किंवा आजी आजोबांनी जवळ घेणे. तर वाईट स्पर्शामध्ये काय येतं तर मारणे, चिमटे घेणे, दुखापत करणे किंवा खाजगी भागांवर हात ठेवणे किंवा कपड्याच्या आतमध्ये हात घालणे. आता आपण बघितलं की Good Touch आणि Bad Touch काय आहे, पण आताचं जे जग आहे ते व्हर्च्युअल जग आहे. म्हणजे मुलांना सोशल मीडिया फार लहान वयातच आपण त्यांना हाताळायला देतो आहे. तर आत्ताच्या जगात मुलांना फक्त Good Touch आणि Bad Touch शिकवणंच पुरेसं नाहीये, तर त्यांना व्हर्च्युअल टच विषयी पण शिक्षित करणं गरजेचं आहे. असं मत मे 2024 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाने एका अल्पवयीन मुलीला अपहरण करून तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडण्यासाठी मुलाला मदत केल्याचा आरोप असलेल्या महिलेचा जामीन फेटाळताना व्यक्त केलंय. सध्याचं जग हे व्हर्च्युअल म्हणजे आभासी आहे. यामध्ये वेब कॅमेराच्या माध्यमातून कोणीही तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावू शकतं. मुलांना सोशल मीडिया आणि इंटरनेट वापरताना योग्य ते ऑनलाईन वर्तन शिकवणे, भक्षक वर्तनाची चेतावणी, चिन्हे ओळखणे आणि गोपनीयता म्हणजे प्रायव्हसी सेटिंग्ज व ऑनलाईन सीमांचे महत्त्व समजून घेणे याचे योग्य ते ज्ञान देणे आवश्यक आहे. ही जी व्हर्च्युअल स्पेस आहे त्यामध्ये किशोरवयीन मुलं व्हर्च्युअल लव्ह म्हणजे आभासी प्रेम याच्या जाळ्यात सहज सापडू शकतात. अल्पवयीन मुलं, विशेषतः मुलींना वेगवेगळ्या प्रकारांनी मॅनिप्युलेट करून ऑनलाईन त्यांचे लैंगिक शोषण केलं जाऊ शकतं आणि मग हा पर्सनल डाटा, पर्सनल फोटोज घेऊन त्यांना ब्लॅकमेल करून चुकीच्या गोष्टी करण्यास भाग पाडलं जातं.
म्हणूनच सध्याच्या या व्हर्च्युअल जगात Good Touch Bad Touch सोबत व्हर्च्युअल टच विषयीही मुलांना सजग करणे अत्यंत आवश्यक आहे.
अगदी बरोबर आहे, मुलांसहित पालकांना सुद्धा. आणि तुम्ही ही खूप महत्त्वाची संकल्पना सांगितली की व्हर्च्युअल टच हा सुद्धा बॅड असू शकतो, रादर तो असतोच असतो आणि त्यामध्ये अल्पवयीन मुलामुलींसह किशोरवयीन मुलामुली सुद्धा बळी पडू शकतात.
आणि त्याचे परिणाम हे खूप लांबपर्यंत होऊ शकतात. म्हणजे Good Touch Bad Touch जो फिजिकल स्पर्श आहे तो आपल्याला पटकन लक्षात येतो, आपण त्या बाबतीत पटकन पावलं उचलू शकतो. पण हा व्हर्च्युअल टच जो आहे याचे जे दुष्परिणाम आहेत हे आपल्याला लक्षात येईपर्यंत आपली मुलं त्यामध्ये फार आतपर्यंत अडकलेली असतात.
बरोबर, कारण प्रत्यक्षपणे मानसिकतेवर किंवा भावनिकतेवर घाला या अशा प्रकारच्या स्पर्शाने होऊ शकतो. त्यामुळेच तुम्ही म्हणाला तसं की पालकांनी आणि मुलांनी खूप जास्त सजग राहणं गरजेचं आहे. तर पालकांना आपण त्यांनी नेमकं स्पर्श हे कसे ओळखायचे हे तुम्ही आता सांगितलं, पण पालकांनी नेमकं कसं त्यांच्या पाल्यांना शिकवलं पाहिजे Good Touch आणि Bad Touch विषयी ते आपण समजावून सांगूया.
आता मुलांची पहिली शिक्षिका ही आई असते. शाळांमध्ये तर आत्ता हा विषय सध्या शिकवत आहेत, पण कसं आहे माहितीये का, त्यांचं पहिलं शिक्षण हे त्यांच्या घरातूनच सुरू होतं. म्हणजे आता जर आपण बघितलं की अशा प्रकारच्या प्रसंगांना अगदी 4 महिन्याची चिमुरडी पण बळी पडतीये आणि 2-3 वर्षाच्या मुलांपासूनच हे सगळं सुरू होतं.
खरंय.
तर आपण पालक म्हणून या सगळ्यात सगळ्यात महत्वाचं काय करू शकतो, तर मुलांना सांगणं की त्यांच्या शरीराची मालकी ही फक्त त्यांचीच आहे.
अगदी.
जर त्यांना कोणाचाही स्पर्श नको असेल तर समोरच्याला ते तसं स्पष्टपणे सांगू शकतात, नकार देऊ शकतात. तसेच आपण त्यांना त्यांच्या खाजगी अवयवांविषयी माहिती देणं आवश्यक आहे आणि आई वडील किंवा आजी आजोबा सोडून इतर कोणीही त्या अवयवांना हात नाही लावला पाहिजे हेही सांगणं गरजेचं आहे. तसेच आई वडील वगैरे सुद्धा फक्त आंघोळीच्या वेळी त्या भागाची स्वच्छता करताना किंवा डॉक्टर आई वडिलांसमोर तपासणी करताना, वैद्यकीय तपासणी करतानाच हात लावू शकतात हेही सांगणं आवश्यक आहे. आता खाजगी अवयव कोणते हे सांगताना आपण एक फार सोपं उदाहरण वापरू शकतो. 7 वर्षाखालील मुलांना हे शिकवताना आपण स्विमसूट नियम म्हणून एक आहे तो सांगायचा समजावून. त्यात काय असतं की स्विमसूट घातल्यानंतर जे आपले अवयव झाकले जातात ते आपले खाजगी अवयव. म्हणजे हे मुलांना अत्यंत सोप्या पद्धतीने कळू शकतं. 7 वर्षावरील मुलाला तुम्ही त्यांच्या त्या अवयवांचे नावं सांगू शकता की हे तुझे खाजगी अवयव आहेत. तसंच आपण थोडे मोठं मुलं असतील तर त्यांना चित्रांचा किंवा काही व्हिडिओचा वापर करूनही याविषयी शिकवू शकतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे त्यांना नाही म्हणायला शिकवा. आता आपण पाहिलं की काही स्पर्श सुरक्षित स्पर्श म्हणून संबोधले जातात, पण अशा एखादा सुरक्षित स्पर्श म्हणून शिकवलेल्या स्पर्शाने जरी मुलाला नकोसं वाटलं, भीती वाटली, त्याला अनकम्फर्टेबल वाटलं तरीही तो नाही म्हणू शकतो. मग तो स्पर्श अगदी आई वडिलांनी जरी केला असेल तरी.
मुलं 2-3 वर्षाची झाली की पालकांनीही त्यांना जवळ घेण्यापूर्वी, मिठी मारण्यापूर्वी त्यांची परवानगी घ्यावी. म्हणजे त्यांना समजेल की त्यांना जर कोणताही स्पर्श नको असेल तर ते नाही म्हणू शकतात. म्हणजे बघा, आपल्याकडे अगदी सहजतेनं काय होतं की एखादे नातेवाईक आलेले असतात आणि ते मुलाला जवळ घेत असतात आणि मुलाला जायचं नसतं, तर आपण कसं, अरे काकाच आहे, मामाच आहे, प्रेमच करतायत तुझ्यावरती. तर त्याच्या ज्या बाउंड्रीज आहेत, फिजिकल बाउंड्रीज, त्याला नको असेल त्यावेळेला तर तुम्ही मुलाला समजून घेतलं.
अगदी.
म्हणजे जर त्यांना कोणी पुढे जाऊन स्पर्शासाठी नकार दिला तर ते व्यक्तीच्या भावनांचा आदर करू शकतात. कसं आहे की समजा आपलं मूल एखाद्या स्पर्शाला जर नाही म्हणत असेल तर आपण त्याच्यावर बळजबरी न करता त्याच्या भावनांचा जर आज आदर केला तर त्याला पुढे जाऊन कळेल की समोरची एखादी व्यक्ती जर मी त्याला स्पर्श करताना त्याची परवानगी जेव्हा मागतो आणि ती नाही म्हणत असेल तर आपण त्याच्या भावनाचा आदर करून त्याला स्पर्श नाही केला पाहिजे. हे विशेषतः मी म्हणेन मुलांच्या, म्हणजे जे मेल चाइल्ड आहे त्यांच्या आईवडिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पालकांनी ह्या वयातच आपल्या मेल चाइल्ड म्हणजे मुलांना जर शिकवलं की एखादी व्यक्ती म्हणजे एखादी स्त्री किंवा पुरुषही असू शकतो, तो जर एखाद्या प्रकारच्या स्पर्शाला जवळ घेण्याला नाही म्हणत असेल तर आपण त्याचा रिस्पेक्ट, त्याचा आदर करून त्याचा तो स्पर्श नाही केला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
त्यानंतर Good Touch आणि Bad Touch विषयी त्यांना वरचेवर सांगत राहिलं पाहिजे. म्हणजे कसं की शाळेत शिकवतायत, आपण कशाला बोला, किंवा काल तर मी त्याला सांगितलंय, आता काय करायचंय, एकदाच सांगून सोडण्यासारखा हा विषय नाही.
बरोबर.
दर 2-3 दिवसांनी त्यांना विचारा की त्यांना कोणी असा स्पर्श करत आहे का, आणि याविषयी जर त्यांच्या काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर त्याच वेळी संयमानं पूर्णपणे त्यांचं निरसन करा. त्यांना सतत सांगत राहा की जर का अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर त्यातून कशी सुटका करून घ्यायची. म्हणजे जर कोणी असं वागत असेल तर त्याला नाही म्हणणं, आरडाओरडा करून मदत मिळवणं, तिथून पळून सुरक्षित ठिकाणी जाणं. तसेच अशा वेळेला ते कोणत्या व्यक्तींवर विश्वास ठेवू शकतात, म्हणजे काय की त्यांचं सेफ सर्कल काय आहे, की अशी जर परिस्थिती उद्भवली तर मी कुणावर विश्वास ठेवू शकतो. म्हणजे जर घरात कुणी असं वागत असेल तर तो आई किंवा वडिलांकडे जाऊ शकत असतो, वडीलच असं वागत असेल तर तो आईकडे जाऊ शकतो, किंवा समजा शाळांमध्ये आपण काय करू शकतो तर शिक्षकांकडे जाऊ शकतो, किंवा बसमध्ये जर आपल्याशी कुणी असं वागत असेल तर बसमध्ये मावशी असतात, मामा असतात, त्यानंतर पोलीस ऑफिसर. तर सेफ सर्कलमध्ये कोण येतं, आपण कुणाची मदत मागू शकतो हे त्यांना सांगितलं पाहिजे. याविषयी बोलताना अगदी सहजतेने बोललं पाहिजे. म्हणजे मुलांना ह्या विषयाची ओळख करून देताना किंवा हे जे सगळे आपण आता बघितले की तुम्ही सतत बोलत राहा, वरचेवर संवाद करत राहा याविषयी, ते अगदी सहजतेने म्हणजे Good Touch आणि Bad टचची ओळख करून देताना अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात केली पाहिजे. हा फारच काहीतरी गंभीर विषय आहे असं वाटून मुलांच्या मनात स्पर्शाविषयीच भीती बसली नाही पाहिजे. म्हणजे काय होईल की Good Touch आणि Bad Touch न कळता मला स्पर्शच नको कुणाचा, किंवा कुणावरही विश्वास ठेवायला त्यांना भीती नाही वाटली पाहिजे. त्यांना आंघोळ घालताना किंवा बाहुलीशी खेळताना आपण याविषयी बोलू शकतो. रोजच्या प्रसंगातून त्यांना हा आपण विषय समजावला पाहिजे. त्यानंतर तुम्ही पुस्तक, व्हिडिओज किंवा आता यूट्यूबवर तर बरेच असे व्हिडिओज, अगदी कार्टून व्हिडिओज पण असतात, आपण त्यांची मदत घेऊ शकतो आणि अधिक परिणामकारकरित्या आपण हा विषय त्यांना शिकवू शकतो. व्हिडिओज, पुस्तकं, चित्र यांच्या साहाय्याने आपण खूप सहज आणि सोप्या पद्धतीने हा विषय मुलांना समजावू शकतो. त्यानंतर मुलगा आणि मुलगीमध्ये फरक करू नका. म्हणजे आपल्याला काय वाटतं की ही मुलगी आहे, मग हिलाच Good Touch आणि Bad Touch विषयी शिकवणं गरजेचं आहे, मुलांना अशी काही गरज नाही. पण असं काही राहिलेलं नाहीये. आम्ही बरेच असे पीडित मुलं पण बघितलेली आहेत की त्यांच्याबरोबर असे प्रकार घडलेले आहेत. मुलांना पण हा धोकाच आहेच. तसंच मुलांना जर लहानपणीच याविषयी माहिती दिली तर मुलं मुली मोठेपणीही एकमेकांच्या शरीराचा आदर करतील.
अगदी.
जसं माझ्या संमतीशिवाय माझ्या शरीराला कोणी स्पर्श करू शकत नाही, तसेच मीही कोणाच्या शरीराला त्याच्या मर्जीशिवाय स्पर्श करू शकत नाही, हे लहानपणीच जर मुलांना समजावलं गेलं तर पुढे होणारे अनेक वाईट प्रसंग टळतील. म्हणजे नो मीन्स नो हे या वयापासून आपण शिकवू शकतो मुलांना. या व्यतिरिक्त मुलांना काही सुरक्षा नियम शिकवणेही गरजेचे आहे. जसे की म्हणजे आपण आता काय बघितलं, Good Touch आणि Bad Touch म्हणजे काय, की माझ्या शरीराला एखाद्या पद्धतीने कोणी स्पर्श करत असेल तर तो Good Touch आणि Bad Touch आहे. पण काही ज्या गोष्टी आहेत, म्हणजे समजा तुमच्या समोर कोणीही त्याच्या खाजगी अवयवांना हात लावणं योग्य नाही. यामध्ये ती व्यक्ती आपल्याला स्पर्श करत नसते, पण जर आपल्या समोर उभा राहून त्याच्या खाजगी अवयवांना हात लावत असेल तर हेही एका प्रकारचं लैंगिक शोषणच आहे.
बर.
त्यानंतर तुम्हाला किंवा तुम्हाला तुमच्या किंवा त्यांच्या खाजगी अवयवांना स्पर्श करण्यास सांगणेही योग्य नाही.
बर.
किंवा तुम्हाला दुखापत झाली आहे म्हणून किंवा अन्य कोणत्याही कारणासाठी तुमचे कपडे काढायला जर कोणी सांगत असेल, डॉक्टर शिवाय इतर कोणीही, आणि डॉक्टरही तुमच्या आई वडिलांच्या समोरच, जर इतर कोणी असं तुम्हाला तुमचे कपडे काढायला लावत असेल तर ते योग्य नाही.
बरोबर,
त्यानंतर एखाद्या व्यक्तीचे कपडे काढून त्याची छायाचित्र किंवा व्हिडिओ जर ती व्यक्ती तुम्हाला दाखवत असेल तर हेही चुकीचं आहे. या सगळ्या वेळीही मुलांनी नाही म्हटलं पाहिजे, आरडाओरडा करून मदत मागितली पाहिजे, तिथून पळून गेलं पाहिजे. पालकांनी ह्या सगळ्यामध्ये सजग राहणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता आपण बघितलं की आपण Good Touch आणि Bad Touch याविषयी मुलांना ज्ञान देणं हे आपलं कर्तव्य आहे. शाळांमध्ये ते करतायत, आपणही मुलांना कसं ज्ञान द्यायचं मी आता सांगितलं, तर हा एक टप्पा झाला. पण मुलांना जर अशा लैंगिक अत्याचारांपासून वाचवायचं असेल तर पालकांनी सजग राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे काय, तर मुलांशी विश्वासपूर्ण वातावरण निर्माण करायला पाहिजे, जेणेकरून दुर्दैवाने जर अशी काही घटना घडली तर मुलं न घाबरता विना संकोच विश्वासाने तुमच्याशी बोलतील. तसेच वेळोवेळी त्यांच्या शाळांमध्ये, खाजगी शिकवण्यांमध्ये किंवा मुलं जर एखाद्या खेळाच्या तासासाठी जात असतील बाहेर कुठेतरी खाजगी किंवा ग्राउंडवर एकत्र खेळण्यास जात आहेत, तर अशा ठिकाणी जाऊन तिथं सुरक्षित वातावरण आहे का, आता काही स्कूल्समध्ये कसं असतं की मुलं सकाळी इथून शाळेत जातात, काही ठराविक स्पोर्ट्स खेळतात, तिथेच कपडे चेंज करून पुन्हा शाळेला येतात. तर ती कपडे चेंज करण्याची जागा खरोखर तितकी सुरक्षित आहे का? मुलं असू दे, मुली असू दे, तर ही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. त्यानंतर जर आपल्या नातेवाईक किंवा मित्रमंडळींमध्ये कोणी मुलांशी आक्षेपार्ह वागत असेल तर कसलीही भीड न ठेवता मुलांच्या सुरक्षिततेसाठी उभं राहणं ही खूप गरजेचं.
अगदी.
मघाशी सांगितल्याप्रमाणे मुलं व्हर्च्युअल टचच्या जाळ्यात अडकू नयेत यासाठी त्यांच्या ऑनलाईन ऍक्टिव्हिटीजवर लक्ष असणंही खूप आवश्यक आहे.
म्हणजे दैनंदिन जीवनातल्या सगळ्या हालचालींपासून ऑनलाईन हालचालींपर्यंत आणि आपल्या आई वडिलांपासून डॉक्टरपर्यंत प्रत्येकानंच याविषयी जागरूक राहणं गरजेचं आहे आणि स्वतः अल्पवयीन मुलं आणि मुली यांनी सुद्धा याविषयी जागरूक राहणं आता काळाची गरज झालेली आहे. म्हणूनच तुम्ही अगदी बारकाईनं याविषयी सविस्तर माहिती दिली. आता कार्यक्रमात आपल्या श्रोत्यांना, पाल्यांना, पालकांना, एकूणच सगळ्यांना Good Touch आणि Bad Touch म्हणजे चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श लैंगिक अत्याचार टाळण्यासाठी किती महत्वाचे आहेत याविषयी आपण एकूणच काय संदेश द्याल?
मुलांना चांगल्या आणि वाईट स्पर्शाबद्दल शिक्षित करणं हे त्यांच्या शारीरिक, मानसिक आरोग्यासाठी तसंच सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या प्रोग्रेससाठी खूप गरजेचं आहे. या शिक्षणामुळे मुलांना चांगला वाईट स्पर्शामधला फरक करता येऊन जर अशी वेळ आली तर त्यातून स्वतःची कशी सुटका करून घेता येते याचे तर ज्ञान मिळतेच, पण अवयवांविषयी, विशेषतः खाजगी अवयवांविषयी योग्य ती माहिती मिळाल्याने योग्य त्या वयात स्त्री व पुरुषांच्या शरीररचनेतले मूलभूत फरकही समजून घेता येतात आणि एकमेकांचा शरीराचा आदर केला पाहिजे हेही कळून येते. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे एखाद्याच्या शरीराला त्याच्या मर्जीशिवाय, परवानगीशिवाय स्पर्श करू नये हेही लहानपणीच कळाल्याने अनेक अनर्थ टळू शकतात. शेवटी म्हणतात ना, prevention is better than cure, म्हणजेच उपचारापेक्षा प्रतिबंध कधीही चांगला. असे प्रसंग घडल्यावरती त्यावरती काय कायदा आहे, काय उपाययोजना करता येतील यापेक्षा जर आपण मुलांना वेळीच सावध केलं, आपण पालक म्हणून फार सजग राहिलो किंवा एक समाज म्हणून जरी जागरूक आपण राहिलो तर योग्य ते ज्ञान वेळी दिल्याने त्यांच्यावर होणारे, मुलांवर होणारे बरेचसे अत्याचार आपण नक्कीच थांबवू शकतो.
अगदी बरोबर आहे. खरं तर मंडळी, स्पर्श ही भावनाच, जसं मॅडमनी सुरुवातीला सांगितलं, ही मुळातच खूप प्रेमळ आणि आपुलकीची भावना आहे, दिलासा देणारी भावना आहे आणि म्हणूनच की काय ती हवी हवीशी वाटते. पण आज अशी ही वेळ आलेली आहे की या स्पर्शाला वाईटाचा स्पर्श झालेला आहे आणि म्हणूनच नको त्या अनैतिक घटनांचा अक्षरशः वारेमाप संख्या वाढलेली आहे. पण म्हणूनच आपल्यालाही या गोष्टीला कठोरपणे स्पर्श करण्याची मुभा आहे आणि म्हणूनच आपण आजच्या या कार्यक्रमात जाणून घेतलं चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श कसा ओळखावा. अगदी पालकांपासून, पाल्यापासून समाजात वावरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं आपलं कर्तव्य समजून अशा घटनांकडे सजगपणे लक्ष देणं गरजेचं आहे आणि वेळीच प्रतिबंध करणं गरजेचं आहे. तरच पाल्यासहित आपण सगळेच जण सुरक्षित राहू आणि एक सकारात्मक, सुदृढ, निकोप समाज अस्तित्वात येईल. कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श काय असतो, लैंगिक अत्याचार टाळण्यासाठी हे स्पर्श जाणून घेणं आणि यांना प्रतिबंध करणं किती गरजेचं आहे, आपण कशा प्रकारे असे अत्याचार टाळू शकतो याविषयी माहिती घेतली. आणि या महत्त्वाच्या माहितीसाठी तेजस्विनी पेडणेकर मॅडम यांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
या कार्यक्रमात मी तेजा दुर्वे आपला निरोप घेते. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य दिव्या अष्टपुत्रे.